मकरंद आबांनी कवठ्याला खूप काही दिलं, नागरिकांनी विकासाचा पाढा वाचून दाखवला. मकरंद आबांनी कवठे गावाला भरपूर काही दिलं आहे. तब्बल साडेनऊ कोटीची विकास कामे कवठ्यामध्ये आणली आहेत. अनेक वर्षे प्रलंबित असलेला कवठे केंजळचा शेती पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी आबांच्या मंत्रिपदाचा निश्चितच उपयोग होईल असा विश्वास कवठ्याच्या ग्रामस्थांनी व्यक्त केला. मागच्या पंचवार्षिकमध्ये वाई विधानसभा मतदारसंघामध्ये साडेचार हजार कोटींची विकास कामे मार्गी लावली आहेत. जनतेच्या मागण्यांची त्यांनी आजपर्यंत पूर्ती केली आहे. आबांनी वाई मतदारसंघामध्ये जसं काम केलं तसंच ते राज्यामध्ये देखील काम करून महाराष्ट्राला नवी दिशा देतील अशी प्रतिक्रिया कवठ्याच्या ग्रामस्थांनी व्यक्त केली.
राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री हे सातारा जिल्ह्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचं कार्यकर्ते जल्लोषात स्वागत करत आहे. किसनवीर आबांच्या कवठे गावानेही अशीच जल्लोषाची तयारी केलेली आहे. बैलगाडीवरनं मिरवणूक काढण्याचं त्यांचं नियोजन आहे. या गावाला मकरंद आबांकडनं काय काय अपेक्षा आहेत आणि मकरंद आबा हे आता मंत्री झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या भावना काय आहेत आपण जाणून घेऊया. सर, स्वागत करतो. काय सांगाल आपण?
मकरंद आबासाहेबांनी अ, कवठे गावासाठी आतापर्यंत भरपूर दिलेलं आहे.
बर
मागल्या आता पंचवार्षिकमध्ये चार साडेचार हजार कोटीची वाई म- मतदारसंघात विकास कामं केलेली आहेत. त्यांच्याकडून अपेक्षा आपण मागण्यापेक्षाही ते स्वतःहून आधी काय कुठल्या भागाला काय गरज आहे आणि काय ते सर्व पुरवत आलेले आहेत.
बर
आणि मंत्रिपद मिळालं तर आता महाराष्ट्रात जबाबदारी त्यांच्यावेळेस जसं वाई मतदारसंघात जसं काम केलं तसंच आबा महाराष्ट्रात पूर्ण काम करतील.
अच्छा, तुम्ही काय सांगाल याच्यामध्ये, तुम्हाला किती आनंद झाला ते सांगा पहिले.
आणि
खरं तर गेल्या पाच वर्षात आबांनी आमच्या गावामध्ये नऊ सव्वा नऊ कोटीची कामं केलेली आहेत.
बर
आबांच्या मंत्रिपदानं आमच्या भागाचा साधारण शेती पाण्याचे शेती रस्ते असतील आणि शेती पाण्याचा प्रश्न कवठे केंजळचा जो अनेक वर्ष प्रलंबित आहे तो सुटण्यासाठी ज्याचा आबांच्या मंत्रिपदाचा निश्चितपणे उपयोग होईल.
अच्छा,
आमच्या
बोला.
कवठे हे गाव क्रांती देशभक्त किसनवीरांचं आबांचं गाव आहे. ह्याची मूळ सुरुवात आबांच्या बसने झाली. लक्ष्मणराव पाटील, दिवंगत लक्ष्मणराव पाटील, त्याच्यानंतर मकरंद आबांनी हा वसा घेऊन शनी कवठे गावची ही त्यांची राजकीय कर्मभूमी असं आम्ही सगळेजण म्हणजे ग्रामस्थ आमचे म्हणतो. त्यांच्या या अथक प्रयत्नाला आतापर्यंत यश आलं नव्हतं मंत्रिपदाचं. मध्यंतरी हुलकावणी देऊन शनी सुद्धा कारखान्यासाठी त्याग केला आबांनी, पण त्याचं फळ आज मिळालं.
अगदी
आम्हाला सगळ्यांना अतिशय आनंद आहे.
बरोबर. चाळीस वर्षानंतर मंत्रीपद मिळालेलं आहे आपल्या भागाला, काय सांगाल?
चाळीस वर्षानंतर मंत्रिपद मिळाले म्हणजे ते आबांचं स्वतःचं कर्तृत्व आहे. आणि आबांनी जे पंधरा वर्षात विकास कामं जी केली आहेत वाई तालुक्यात, म्हणजे सातारा जिल्ह्यात केलेत, आणि किसनवीर कारखाना पंधरा वर्ष आमच्या शेतकऱ्यांचं इतकं हाल झालेली, दोन तीन वर्षात किसनवीरचं त्यांनी कायापालट केलाय आणि आता मंत्रिपदामुळं अजून भरपूर म्हणजे शेत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळालाय.
बर
मी विठ्ठलवाडीचं ग्रामस्थ आहे. कवठे अंतर्गतच विठ्ठलवाडी येते.
आमची लोकसंख्या साडेचारशेचे पावणे पाचशेच्या आसपास आहे. लोकसंख्येच्या मानानं आबांनी मंत्रिपद नसताना सुद्धा कोटीचा खर्च केलेला आहे विकासाच्या बाबतीत. रस्ता डांबरी, पाण्याची सोय एक नंबर, स्मशानभूमी, संरक्षक भिंती भरपूर, सभामंडप वगैरे अशी भरपूर कामं केलेली आहेत. काम करणारा नेता हा आमचा मकरंद आबा पाटील.